श्री स्वामी समर्थ. चतुर्मासात चुकूनही खाऊ नये हे 2 फळं, नाहीतर चतुर्मास सुरू झाला की भक्ती, श्रद्धा, नियम आणि संयम यांचा काळ सुरू होतो. पण मित्रांनो, या काळात जर एखादी चूक झाली तर तिचा परिणाम केवळ शरीरावरच नाही तर संपूर्ण जीवनावर होतो. विशेषतः एक असं फळ आहे जे चतुर्मासात चुकूनसुद्धा खाल्लं गेलं तर ते आरोग्यावर, मानसिक शांततेवर आणि घराच्या सुख शांतीवर इतका भयंकर परिणाम करते की त्या व्यक्तीला आयुष्यातील संकटं ओढून घ्यावी लागतात. होय, हे फळ चुकूनसुद्धा खाल्लं गेलं तर त्याचे परिणाम असामान्य आणि घातक ठरू शकतात. मग ते कोणतं फळ आहे, ते खाल्ल्यानं काय होतं आणि त्यापासून स्वतःचा व कुटुंबाचा बचाव कसा करावा, हे सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या प्रियजनासोबत शेअर करा आणि तसेच धार्मिक आणि रहस्यमय विषय पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय, म्हणजे दिव्य संरक्षण तुमच्या पाठीशी राहील. तर चला जाणून घेऊया चतुर्मासात वर्ज्य असलेले ते एकच फळ जे खाल्लं तर जीवनात येतात अनपेक्षित संकट. शक्यतो टाळा, पण आधी या भयंकर सत्याचा पर्दाफाश करूया. चतुर्मास हिंदू धर्माला सर्वात पवित्र पण सर्वात कठोर आणि नियमबद्ध कालखंड. 4 महिने, जुलैपासून ते ऑक्टोबरपर्यंत, म्हणजे देव झोपलेले असतात आणि आपल्याला संयम, साधना आणि शुद्ध आचरणाचं पालन करावं लागतं. पावसाळा, दमट हवा, शरीरात वाढणारी दोषांची प्रवृत्ती, या काळात काही गोष्टी जाणीवपूर्वक वर्ज्य केल्या जातात. यामागे धार्मिक कारण आहे आणि शास्त्रीय कारणसुद्धा. त्यामुळे चतुर्मासात काही विशिष्ट अन्न, सवयी आणि फळं टाळावीत असं शास्त्र सांगतं. या काळात केलेले पुण्य अनेक पटींनी वाढून फळ देतं, पण चुकूनसुद्धा केलेले पाप किंवा चुकीचे अन्नसेवन गंभीर परिणाम घडवू शकतं. मी तुम्हाला त्याआधी सांगणार आहे चतुर्मासात करावे महत्त्वाचे उपाय आणि या विशिष्ट फळाचं नावसुद्धा, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चतुर्मासात करावेत असे प्रभावी उपाय.
हे उपाय स्त्री पुरुष, तरुण थोर, गृहस्थ, साधक सर्वांसाठी उपयुक्त आहेत. 1. एकादशी प्रदोष व्रत पाळा. चतुर्मासात येणाऱ्या एकादशी व प्रदोष व्रताचं विशेष महत्त्व आहे. एकादशी म्हणजे चित्तशुद्धी, उपवास, नामस्मरण आणि इंद्रिय संयमांचं प्रतीक. प्रदोष व्रत हे भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी केलं जातं. फायदे: पापांचा नाश होतो, मानसिक स्थैर्य वाढतं, पचनशक्ती वाढते, चित्त शुद्ध होतं, घरात समाधान वाढतं. एकादशीला अन्न टाळून फळाहार घ्या. संध्याकाळी हरिनाम संकीर्तन करा. रात्र जागरण केल्यास विशेष पुण्य लाभतं. 2. श्री विष्णू, तुळस आणि लक्ष्मी देवीची पूजा करा. चतुर्मास म्हणजे विष्णूंचा निद्राकाळ. या काळात भगवंत झोपलेले असते, तरी भक्तांनी त्यांच्याशी नित्य नातं टिकून ठेवावं. श्री विष्णू संरक्षण, धर्मपालन आणि जीवनातील संकटांवर विजय. तुळस पवित्रता, प्राणवायू, देवी लक्ष्मीचं निवासस्थान. लक्ष्मी माता समृद्धी, समाधान, सुसंस्कारांची प्रेरणा. कसं कराल तर रोज सकाळी तुळशीला पाणी द्या, विष्णूला तूप, खडीसाखर नैवेद्य द्या. श्री सुक्त किंवा लक्ष्मी अष्टोत्तर म्हणावं. तुळशीला हळद कुंकू लावून वंदन करा. उपाय तिसरा, संध्याकाळी घरात दिवा लावा, विशेषतः तुळशी पुढे. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी वातावरणात तमोगुण आणि नकारात्मक ऊर्जा वाढते. यावेळी दिवा लावल्याने प्रकाश, सकारात्मकता आणि देवता कृपा घरात स्थिरावते. तुळशी पुढे दिवा लावल्यानं वायुविकार, रोगवाद यांचं शमन होतं. दिवा गाईच्या तुपात किंवा तीळ तेलाचा लावा. शक्य असल्यास दीपज्योती स्तोत्र म्हणा. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा. उपाय चौथा, ओम नमो भगवते वासुदेवायचा जप रोज 108 वेळा करा. हे 12 अक्षरी विष्णू मंत्र मोक्ष, शांती आणि ऊर्जा वाढवणारा महामंत्र आहे. चतुर्मासात सतत या मंत्राचा जप केल्याने मन स्थिर राहतं, पापांचं क्षालन होतं, घरातील वाद कमी होतात, मानसिक आनंद आणि धनलाभाचा योग निर्माण होतो. कसा कराल तर रुद्राक्ष माळेने 108 वेळा जप करा. सकाळी किंवा संध्याकाळी शांत बसून मंत्रोच्चार करा. उच्चार स्पष्ट आणि भावना भक्तिभावयुक्त असावी. उपाय पाचवा, भोजनात सात्विकता ठेवा. पाणी उकळून थंड करून प्या. चतुर्मासात शरीराची पचनशक्ती कमी होते. त्या काळात जड, तामसिक, आंबट, शिळं अन्न टाळावं. सात्विक भोजन म्हणजे काय? ताजं, हलकं, गोडसर, उष्ण अन्न, दूध, तूप, फळ, मूग, साजूक तांदूळ, कांदा, लसूण, फणस, जांभूळ यांना टाळा. उकळलेलं पाणी शरीर शुद्ध ठेवतं. रात्री पाणी उकळून झाकून ठेवा व सकाळी प्या. रोगप्रतिकारक शक्ती वाढते, जीवाणू नष्ट होतात. उपाय सहावा, सकाळी सूर्योदयाच्या आधी उठून स्नान करा आणि वंदन करा. चतुर्मासात ब्रह्ममुहूर्ताचे म्हणजेच सकाळी 4 ते 5:30 या वेळेत महत्त्व अधिक वाढतं. त्यावेळी उठून स्नान केल्यास शरीरातील दोष बाहेर पडतात, मन प्रसन्न राहतं, ध्यान पूजेची योग्य वेळ मिळते. स्नानानंतर देवपूजा करा, सूर्याला अर्घ द्या, ओम सूर्याय नमः मंत्र म्हणा. वृद्ध आईवडील यांचं वंदन केल्यास आयुष्य वाढतं, पुण्य लाभतं. आता तुमची उत्सुकता न वाढवता जाणून घेऊया या विशिष्ट फळाचं नाव, ते फळ कोणतं आहे. पण या सगळ्यातूनही सगळ्यात मोठा दोष एखाद्या चुकीच्या फळ सेवनामुळे होतो. हे खूप कमी लोकांना माहीत असतं आणि तेच आहे आजचं खरं रहस्य. हो, आता मी तुम्हाला सांगणार आहे त्या एकाच फळाचं नाव जे चतुर्मासात खाल्लं तर शरीर आणि मन नशिबावर होतो घातक परिणाम. पण त्याआधी जर तुम्ही अजूनही व्हिडिओ पाहत असाल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय, कारण तुमचं नशीब आज जागृत होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चतुर्मासात वर्ज्य असलेलं आणि चुकूनही खाल्लं जाऊ नये असं ते फळ म्हणजे जांभूळ. हो, तेच जांभूळ, काळं निळसर रंगाचं, आंबट गोड चवीनं भरलेलं. पण चतुर्मासात जांभूळ खाल्लं तर काय होतं? धार्मिक कारण. चतुर्मासात देव झोपेच्या अवस्थेत असतात. या काळात जांभूळ खाणं म्हणजे देवाच्या विश्रांती काळात अशुद्ध व जड अन्न ग्रहण करणं. शास्त्रानुसार जांभूळ हे कफवर्धक, पित्तकारक आणि तामसिक फळ मानलं जातं. चतुर्मासे तामसम त्याज्य असे स्पष्ट शब्दात धर्मशास्त्रात सांगितले आहे. जांभूळ खाल्ल्यानंतर जडपणा, आळस, वासनेची वाढ आणि अशुभ कर्मांची प्रवृत्ती वाढते असे मानले जाते. शास्त्रीय कारण: पावसाळ्याच्या सुरुवातीला येणारं जांभूळ त्याच्या सालीवर, बियांवर आणि साखरयुक्त त्वचेमुळे बॅक्टेरिया आणि फंगस सहज तयार होतो. या काळात हवेतील आर्द्रता वाढलेली असते आणि पचनशक्ती कमी झालेली असते. त्यामुळे जांभूळ खाल्ल्यानं जुलाब, अपचन, ॲसिडिटी, कफ साचणे आणि त्वचेरोगांची शक्यता वाढते. दुष्परिणाम: चतुर्मासात जांभूळ खाल्ल्यानं अनेकांना पुढील त्रास जाणवतात. सतत थकवा, झोप न लागणे, घरात वाद, वाईट विचार, आरोग्यात अचानक बिघाड, वाईट स्वप्न व अनिष्ट शक्तींचा त्रास. शिवाय गर्भवती स्त्रियांनी किंवा पचन कमजोर असणाऱ्यांनी या काळात जांभूळ खाल्लं तर त्यांच्या गंभीर परिणाम होऊ शकतो. उपाय: जांभूळ खाल्लं असेल तर काय करावं? 1. दुसऱ्या दिवशी उपवास करा, फक्त फळाहार किंवा दूध. 2. श्री विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णूच्या 11 नावांचा जप 108 वेळा करा. एखाद्या गरजवंतास मूग, तांदूळ, तूप आणि गूळ यांचं दान करा. 4. आणि पुढच्या चतुर्मासासाठी हे लक्षात ठेवा. दुसरं फळ जे चतुर्मासात खाऊ नये, कटहळस म्हणजे कच्चं फणस. का खाऊ नये? चतुर्मासात टाळण्याचं मुख्य कारण म्हणजे हे फळ अतिशय गॅस तयार करणारं, जड, पचायला कठीण आणि कफवर्धक असतं. यामध्ये अधिक फायबर्स, स्टार्च आणि कडवट गुणधर्म असल्यामुळे हे चतुर्मासात खाल्लं तर शरीरात अपचन, वातदोष, गॅस, बद्धकोष्ठता, त्वचाविकार यांच्यासारखे त्रास निर्माण होतात. धार्मिक दृष्टिकोन: चतुर्मासात फणस खाणं म्हणजे जड अन्नाचं सेवनातून साधनेला अडथळा आणणं. त्यामुळे ध्यानात अडथळा येतो, झोप कमी होते आणि वाईट विचार वाढतात. परिणाम: जडपणा, अपचन, पोट फुगणं, चिडचिड, उष्णतेचा त्रास. चतुर्मासात वर्ज्य गोष्टी सर्वांसाठीच: मांसाहार, कांदा लसूण, आंबट दही, झणझणीत तिखट पदार्थ, रात्रभर शिजवलेलं म्हणजेच शिळं अन्न, अनावश्यक प्रवास, वाईट विचार व टीका करणे.
चवीनं नाही, धर्माचं भान ठेवून आहार घ्या. तर मित्रांनो, आजपासून चतुर्मास सुरू झाला आहे. देव झोपले आहेत, पण आपल्या कर्माची नोंद मात्र सुरूच आहे. म्हणूनच चूक टाळा, नियम पाळा आणि या माहितीचा प्रसार करा, म्हणजे अनेकांचे जीवन वाचेल. कमेंट बॉक्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय, जेणेकरून तुम्हाला मिळेल दिव्य शक्तींचं संरक्षण. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या प्रियजनांपर्यंत आणि असेच आध्यात्मिक आणि गूढ ज्ञानासाठी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. श्री स्वामी समर्थ.